माय बाई, हा गॅसले अर्धच जायचं होतं आणि स्वयंपाकाच्या टायमाला गेली भोसळात चोदी. माय बाई, ह्या खोपड्यात खाणारे सारेच ढोरपोटे आहे, याच्या थोड्याशा तर भागतच नाही. पायली भराचा तर हिंडाच भिजवा लागते. खायचं चटक्याच पाहिजे आणि करायला भोग तपते, एकटीला करा लागते मला इथं. तोंडावर राखी येऊन पडली, पण ह्या घरातलं एक कार कुत्र नाही म्हणत का बाई कई जाते हो तू का का जाते व. यायचा नुसता रांदा पाणीच करा. यायची पोरगी येईन मला पुन्हा इथंच गुता लागल. आणि नवऱ्याची सकाळी खबर घेतो, त्याच्याजवळ पैसे आहे का नाही का. याला कुठं गांड राय म्हणतो, पण मला पैसे आणून दे म्हणतो, माझ्या बाप्पाच्या घरी जा. जातो तिकडं आणि येतच तर नाही पंधरा एक दिवस. कसे हाल होते तर पाहतो मी बी. बाप्पाच्या घरी तरी कशी राहू पंधरा दिवस, तिथं भावाची बायको डसवस करते. पोरीचा ना माहेर राहत ना सासर राहत. का करावं ना का नाही बायाच्या जातीनं तर.
कायची बडबड करून राहिली वा? तू स्वयंपाक करायला लागून राहिला चुलीवर तर का भक्त पुरायला का तुही मला माहित सारी जिंदगी गेली चुलीवर स्वयंपाक करता करता.
त्या ठसनीनं गोष्टी करून राहिल्या तर करा ना थोडासा स्वयंपाक मग.
पहिले मा पोरीला येऊ दे, मले जाऊ दे, मग त्या भावाच्या घरी तू चालली जा.
तुमची पोरगी पंधरा दिवसाचीच तर येऊन बसते इथं. मला जाऊ द्या पहिले, माझी पहिली पहिली राखी आहे आणि तुम्हाला काय जायला लागते? अर्ध वय झालं तरी आता जातात तिथं राखी बांधाले.
अशी कशी जाते हो तू? येऊ दे मा पोराले सांगतो तुझ्या घराने कशी बोलते सासूले तर. मी पाहतो तू राखीले अशी कशी जाते तर.
हा म्हणलं जी मॅ तुम्हाला का लांडा बांडा केला का? एकाच्या दोन का लावल्या मा नवरा पाशी तर सांगितलं म्हणा म्हणान. जातो आता गावाले, येतच नाही पंधरा एक दिवस.
रुपये में ओय अ, शकुंतले, डुकरासारखी खातेस आणि साडी नेसून हँडबॅग घेऊन कुठं तू जातेस वा?
नवीन साडी घातली न नवरा करायला चालली. एवढंच विचारायचं राहिलं होतं बाकी. मी चालली भावाला बांधायला राखी.
ओ ताकी ओ ताकी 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 रे, हे भावाले बांधाले चालली राखी. साला त्या भावाले लावतो फोन तर त्याचा बंद येते नंबर. आणि तू जास्त हेपल हेपल करशील तर टाकीन लात, ती तोडीन कंबर. तू तिकिटीला करशील खर्च शंभर, आरती ओवारशीन त्याच्यात टाकशीन पेढा, आणि त्या भाऊ टाकन फक्त रुपया. आणि एक नमन गिरजा पार्वती हे बरं महादेव. तुला सांगून राहिलो, जायचं नाही म्हणजे नाही जायचं. कशी जाशील हो तू? हाल नाही जायचं.
हे के भाड्या नाही जात. टावर टीवर जानी लिवर आणि मड्डी पिवर.
अहो आजी पाय व, मा नवरा मला राखील नाही जाऊ देत, दारू पिऊन रस्त्यात बसून आहे, जायचं नाही म्हणते मला माझ्या भावाच्या घरी.
अहो तू जा ना वा.
मारलं गिरलं त्यानं बेवड्यान तर
असा कसा मारते?
जायचं नाही म्हणे आताच मले.
नाही नाही, तू जा.
मारन ना वा.
हो, मारू दे ना, मारते तर असा कसा मारा, मारू दे.
येशील का?
हो हो, मी आडवी येईन तुले.
का म्हणलंस व खेटगे, तुझ्या काटा गेला पण साटा नाही गेला. मा बायकोला भडकून राहिली का तू मतार खेटगे? असाल बोललो का आमच्या दोघांच्या मनात?
अरे जाऊ दे ना राखीले. हा, पहिली पहिली राखी आहे तिच्यावाली. हा, म्याच लग्न जुळवून दिलं, म्याच करून दिलं म्हणते, नाही तर राहिला असा रंडवा रंडवा राहिले. आता मला शिकून राहिला का तू? हा, जाऊ दे दिले राखीले.
अहो जातो ना वा, लागलं तुम्ही चला माझ्या संग.
अहो नाही जायचं, तुझ्या घरी मला सन्मान भेटत नाही, व्यसन चारते. मी जवाई आहे, मला पाय धुवाले पाणी देत नाही पुढे. मी नाही जात म्हणजे नाही जात. तू चाल घरी, हा, चाल.
तुम्ही साठी का बोकड्या का पण काय सरावण राहते ना राखी मंदी.
हा, चाल तू घरी चाल म्हणजे चाल.
नाही जा, नाही येत.
नाही जायचं, नाही नाही जायचं म्हणजे नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं.
जातो म्हणलं जातो, येतच नाही पंधरा दिवस गेली गेली तर कोण नाही जाईल.
अहो कशी जाशील? अशी कशी जाशील तू?
जातो ना जातो, कशी जाईन जाईन, पायात जाईन,
कशी जाशील? पाय तोडल्यावर काय जाशील?
हाताने चालीन, डोक्यात चालीन,
हात तोडल्यावर काय जाशील? आणि दुसरं जायचं नाही म्हणजे नाही जायचं. प्रेमानं समजून सांगत
काहून नाही जाईन, जाईन तर जाईन.
नाही जायचं म्हणजे नाही जायचं.
अहो जातो ना वा बेवड्या,
नाही दोन तीन बताया, तीन बार छत्तीस बार तेरा बार नहीं जाने का तो नहीं जाने का. नाही जायचं म्हणजे नाही जायचं, नाही जायचं,
जातो म्हणजे जातो म्हणजे जातो, जातो जातो ना वा, जातो ना.
नाही जायचं, नाही जायचं.
जाऊ द्या सोडा, इकडं पा, तुम्ही चला ना माझ्या संग,
नाही मी बी नाही येत ना तुला बी नाही जायचं.
चला आपण दोघं दोघं जाऊ ना, जाऊ.
नाही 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 जायचं म्हणजे नाही जायचं.
जातो ना मग, जातो ना, जातो.
नाही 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 नाही.
जाऊ ना बाई. हा, पुढच्या राखीले जातो, त्याच्या हातचा काय मार खाऊन घेतो वा. हा, नाही नाही नाही, जाऊच नको मा आता.
नाही आज जातो म्हणजे जातो. मारलं कसं मला त्यांना? नाही मला जातो जातो जातो, येऊ दे त्याले, येऊ दे, जातो.
पुढच्या वर्षी जाजो म्हणते राखी बांधाले, आमदा नको जाऊ मा. हो, त्याच्या हातचा का मार खाऊन घेते हो तू वा.
नाही मी जातोच भाऊ, मार खाईन जातोच आता.
हो हो, हा, जाऊ नको आता, राहू दे.
पाय तुला ह्या खेडमीला समजून सांगितलं जायचं नाही म्हणून, आणि मी सांगून राहिलो जायचं नाही, नाही तर ह्या सोट्यानं टाकीन मकन हाड मोडून इन हागाची पंचायत समजलं का? होय घरात.
नाही जात बाप्पा, जातो घरात. किटकिट आहे.